kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
पण ही निवडणूक कुणाची आहे? तर ही निवडणूक या तरुणांची आहे, जे समोर बसलेले माझे वडीलधारी मंडळी आहेत त्यांची आहे, ज्या सामान्य माणसाच्या अपेक्षा भंग झालाय, ज्या माणसाला आपण निवडून देत असताना कुठल्या तरी एका विचारानं निवडून दिलं होतं, ध्येय डोळ्यासमोर ठेवून दिलं होतं, त्या ध्येयाला, त्या विश्वासाला विश्वासघात झालेल्यांची ही लढाई आहे. कोणी चिल्लर गोळा केली, रुपया रुपयानं त्याला तुम्ही खासदार केला. भूतकाळातली सगळी चिल्लर गोळा केली, तुम्ही त्याला दिली आणि त्या माणसानं बाकी तुम्हाला भूतकाळातला पेपर दिला. खोटं बोलून काही वेळ नाटक वटवता येतंय, शेतकऱ्याचं पोर म्हणून सांगता येतंय, डोळ्यात पाणी आणता येतंय, पायातले फोड दाखवता येतंय, पण त्या शेतकऱ्याच्या पोराच्या हाताला काम देणं महत्वाचं आहे. ज्यांनी डोकं फोडलं होतं त्यांच्याबरोबर तुम्ही जाऊन बसलात आणि ज्यांनी तुमच्यासाठी काट्या खाल्ल्या होता त्यांना रस्त्यावर सोडून गेलात. एका खासदाराला एका वर्षासाठी पाच कोटी रुपयाचा निधी विकास कामासाठी म्हणून मिळतो. गेले दहा वर्ष ते खासदार आहेत. किती झाले दहा वर्षाचे पैसे? पन्नास कोटीमध्ये चौदा कारखान्यांच्यावर नुसता एक एक काटा सुद्धा जर उभा करायला सात लाख रुपयाला एक काटा उभा राहतो. एक कोटी रुपये मध्ये सगळ्या कारखान्यांच्यावर काटे उभे राहिले असते. पण पन्नास कोटी रुपये गेल्या दहा वर्षामध्ये खासदारांच्याकडे येऊन त्यांनी एकाही कारखानदाराला दुखवायचं काम केलं नाही, त्याच्यावर काटा उभा करायचं काम केलं नाही. तुम्ही अपक्ष उभारला असताना लोकांनी मांडलं असतं, हेही चांगले नाही तेही चांगले नाहीत असं म्हणत जर तुम्ही एकटे चाललो रे म्हणून चालला असता, लोक तुमच्या बरोबर चालले असते, म्हटले असते स्वाभिमान आहे. पण नुसतं नाव स्वाभिमान ठेवून इमान जीवन राहत नाही, त्याला खऱ्या अर्थानं समाजाची कणव असावी लागते. आणि जो माणूस समाजातनं मोठा होतो, ज्याला त्याची कणव असते, तो राजकारणामध्ये अशी बैमानी कधी करत नाही. पण त्यांनी बैमानी केली ती खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या विश्वासाची बैमानी केली.